हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर हे बघा, वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, पक्ष्यांचा किलकिलाट आवाज येतो, अगदी सुंदर झालेलं आहे वातावरण आणि छान अशी गार हवाही सुटलेली आहे. तर असं जर वातावरण असेल तर काहीतरी चमचमीत आणि स्वादिष्ट असं खायला तर पाहिजे ना. तर त्यासाठी आज बनवणार आहे भोपळ्याचे thalipith. तर ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. तर मग चला, तर आता इथे सर्वात प्रथम मी करत आहे वाटण तयार करत आहे. जे आपल्याला भोपळ्याच्या thalipith करण्यासाठी जे वाटण लागणार आहे ते करत आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम घेतलेलं आहे हिरव्या मिरच्या, लसूण, चार ते पाच पानं कढीपत्त्याची, जिरं, थोडी थोडासा ओवा आणि लसूण. तर छानपैकी मी याची पेस्ट करून घेणार आहे. हे पहा, आणि थोडासा आल्याचा तुकडा. तर हे छानपैकी असं मी पेस्ट करून घेतलेली आहे पहा. आता आपण एका बाजूला हा भोपळा घेतलेला आहे, त्याच्या दोन्ही साईडच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. आणि जर भोपळा जास्त कडक असेल तर त्याची वरची साल तुम्ही काढू शकता, किंवा जर मग कवळा असेल तर त्याची वरची साल नाही काढली तरी चालेल. पण मी आता हा भोपळा थोडासा कडक होता त्याच्यामुळे वरची साल मी काढून घेतलेली आहे. आणि आता हा छानपैकी आपल्याला किसायचा आहे. तो एकदम बारीक किसणीने नाही किसायचा, एकदम मोठ्या किसणीने नाही किसायचा, तो मीडियम जी आपली असते ना त्या किसणीने तो अगदी छानपैकी असा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर आता इथे आपला भोपळा किसून झालेला आहे आणि त्यात ॲड करणार आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि पाऊण वाटी बेसन पीठ. आता माझ्याकडे ज्वारीचं पीठ नव्हतं म्हणून मी ज्वारीचं पीठ ॲड केलं नाही. जर तुमच्याकडं ज्वारीचं पीठ अवेलेबल असेल तर तुम्ही त्यात ॲड करू शकता. आता यात टाकलेलं आहे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जे आपण वाटण तयार केलेलं आहे हिरव्या मिरचीचं ते यात टाकणार आहोत आता. आणि बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. जेव्हा केव्हा तुम्ही thalipith कराल, जर त्यात कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त असेल ना तर ते thalipith खरंच खूप छान लागतं खायला. नक्की एकदा ट्राय करा हे. आता यात टाकलेले आहे हळद आणि थोडंसं लाल तिखट कलर येण्यासाठी, कारण कलर पण छान आला ना तर खूप छान वाटतं खायला.
तर आता हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व सुरुवातीला यात पाणी टाकायचं नाही आहे, कारण भोपळा हा ऑलरेडी पाणीदार असल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं असतं. ज जोपर्यंत आपल्याला ते मळता येत तोपर्यंत मळायचं आणि नंतर शेवटी थोडंसं एक पाण्याचा हात लावून ते आपण छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे, पीठ असं मळून घ्यायचं आहे. ते बघा पाणी अगदी थोडंसं लागलेलं आहे, पाणी काही जास्त लागलेलं नाही आहे, कारण भोपळा हा खाण्यासाठी जो पदार्थ असतो ना तो खरंच पाणीदार असतो, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटतं. म्हणून तर हे पीठ मळताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्याच याच्यामध्ये पीठ मळायचं आहे. आता इथे पहा छानपैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी इथे thalipith करायला घेत आहे पहा. आता सर्वप्रथम गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि एक कापड घ्यायचं आपल्याला, कॉटनचं कापड घ्यायचं. आता हे मी उपारणं घेतलेलं आहे आणि हे फक्त थालीपीठसाठीच वापरलं जातं. आणि ते का कापड जे आहे ते ओलं करून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं पाणीही टाकलेलं आहे, कारण जेणेकरून ते खाली thalipith चिकटू नये म्हणून. तर आपल्याला जेवढं thalipith बनवायचं आहे त्या अंदाजानुसार आपल्याला पीठ घेऊन ते आपल्या हाताने ते थापून घ्यायचं हे पहा या पद्धतीनं. थोडंसं ते असं आपल्याला हे करायचं आहे, जसं जमेल तसं ते आपल्याला असं ते हात चारी बोटाने आपल्याला ते पसरवत जायचं आहे बघा. आता आपलं thalipith इथं पसरून झालेलं आहे आणि त्यावर टाकणार आपण पांढरे तीळ. पांढरे तीळ ही थंडीच्या दिवसामध्ये खाल्लेले चांगले असतात म्हणून, आणि त्याला टेस्टही खूप छान येते, दिसायलाही खूप सुंदर वाटतं. आता सुरुवातीलाही वरनं मी इथं तीळ टाकले होते. आणि तर आता इथे आपला तवा छानपैकी गरम झालेला आहे पहा, आणि यावरती आपण कापड हे उलटं करून टाकायचं आणि thalipith हे कापडासकट आपल्याला इथं याच्यावरती टाकून आपलं कापड काढून घ्यायचं आहे हे पहा या पद्धतीनं. आता त्याच्यावरती आपल्याला टाकायचे आहे तीळ टाकायचे आहे, कारण जेणे दोन्ही बाजूने आपल्याला हे तीळ टाकून thalipith छानपैकी असं खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. आणि यात तुम्ही तूपही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता. आणि जेव्हा thalipith थापाल तेव्हा तेव्हा त्याला असे आपल्याला एक दोन ते तीन होल पाडायचे आहेत आणि त्या होलमध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे. त्यामुळं काय होईल माहिती आहे का, तेल हे पूर्ण थालीपीठामध्ये आतमध्ये जाऊन ते छानपैकी असं खरपूस भाजेल.
तर आता हे बघा आपले छानपैकी thalipith असे भाजून झालेले आहे आणि छान ते कडकही झालेले आहेत. कारण thalipith खाताना थोडंसं कडकपणा असेल तर खरंच खूप छान लागतं. स्वा लुसलुशीत thalipith हे थोडेसे वेगळे लागतात, तर मला हे थोडेसे कडक करायचे होते, कारण मुलांना कडक thalipith आवडतात म्हणून थोडेसे कडक केलेले आहेत मी. तर छानपैकी असे thalipith आपले भाजून तयार झालेले आहेत. आणि दोन्ही बाजूने त्याला मंद आचेवरती आपल्याला भाजायचं आहे, जास्त गॅस मोठा करायचा नाही, कारण ते करपण्याची शक्यता असते म्हणून. कारण कडक thalipith थोडंसं कडक करायचं म्हटलं ना, थोडंसं ते जास्त वेळ मंद आचेवरती त्याला भाजावं लागतं. तर अशा प्रकारे आपले सगळे thalipith करून झालेले आहेत आणि छान असे खरपूस रंगावरती ते सगळे भाजूनही घेतलेले आहेत. तर हे thalipith आपण छानपैकी असे दहीबरोबर खाऊ शकतो, कैरीचं लोणचं आहे त्याबरोबरही खाऊ शकतो आणि जे आपण इडली सांबारला चटणी करतो, खोबऱ्याची चटणी किंवा मग शेंगदाण्याची चटणी जी करतो आपण, त्याबरोबरही छान आपण हे खाऊ शकतो. आणि छान असे कुरकुरीत झाल्यामुळं लहान मुलंही नुसतंही तसंही ते thalipith खाल्लं तरी चालतं, कारण त्याच्यामध्ये आपण सगळं तिखट गोडवा टाकलेला आहे. त्यामुळं हे thalipith खायला आणि करायला खरंच खूप सोपं आहे. अगदी पंधरा मिनिटात होणारी रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.